नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण ई पीक पाहणी संदर्भात माहिती पाहणार आहोत की रब्बी हंगामातील ई पीक पाहणी कधी चालू होणार आहे, कोणत्या तारखेपासून चालू होणार आहे. आतापर्यंत खरीप हंगामातील ई पीक पाहणी चालू होती, तर आता आपण रब्बी हंगामातील ई पीक पाहणीविषयी माहिती पाहणार आहोत. राज्यातील रब्बी पेरण्या अंतिम टप्प्यात असून बहुतांश शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केला आहे. पण विम्याची भरपाई मिळवण्यासाठी ई पीक पाहणी करणे गरजेचं आहे. खरीप हंगामात राज्य सरकारकडून काही ठिकाणी डिजिटल क्रॉप सर्वे करण्यात आला होता. पण शासनाच्या निर्णयानुसार संपूर्ण राज्यात रब्बी हंगाम दोन हजार चोवीसपासून ई पीक पाहणी digital crop survey D C S mobile ॲपद्वारे पीक नोंदणी करावयाची आहे. तर आत्तापर्यंत रब्बी पेरण्या ज्या आहेत त्या अंतिम टप्प्यात आलेल्या असून भरपूर शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केला आहे. तर आपल्याला जी ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे मोबाईल ॲपद्वारे पीक नोंदणी करायची आहे. आता आपण पाहणार आहोत की या रब्बी हंगामामध्ये कोणकोणत्या पिकांचा समावेश आहे. तर रब्बी हंगाम दोन हजार चोवीसमध्ये ज्वारी, गहू, हरभरा, मका या पिकांचा समावेश आहे. तर रब्बी ज्वारी या पिकाचा विमा अर्ज भरण्यासाठी तीस नोव्हेंबर ही अंतिम मुदत होती. तर एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्यातील सर्व गावांमध्ये रब्बी हंगाम दोन हजार चोवीससाठी ई पीक पाहणी सुरू करण्यात येणार आहे. म्हणजे आजपासनं ही ई पीक पाहणी सुरू करण्यात येणार आहे. रब्बी हंगाम दोन हजार चोवीससाठीची जी रब्बी ज्वारी होती त्यासाठी तीस नोव्हेंबर ही अंतिम मुदत होती आणि एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासनं म्हणजे आजपासनं रब्बी हंगाम दोन हजार चोवीससाठी ई पीक पाहणी सुरू करण्यात येणार आहे. यावेळी शेतकरी स्तरावरून व सहाय्यक स्तरावरून मोबाईल ॲपद्वारे पिकांची नोंद करण्यात येणार आहे. आता यामध्ये शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी करण्यासाठी एक डिसेंबर ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ही मुदत असून सहाय्यक स्तरावर ई पीक पाहणी करण्यासाठी सोळा जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही मुदत आहे. सुरुवातीला शेतकरी स्तरावरून मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी नोंद करण्यात येणार आहे व शेतकरी स्तरावरील कालावधी संपल्यानंतर सहाय्यकांमार्फत उर्वरित शेतकऱ्यांची पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे करता येणार आहे. म्हणजे ज्यांना ई पीक पाहणी करायची आहे आणि त्यामध्ये जे शेतकऱ्यांना ही ई पीक पाहणी करायची आहे तर त्यांच्यासाठी एक डिसेंबर ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत असणार आहे. त्यानंतर सोळा जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी या कालावधीमध्ये जे आपले सहाय्यक असणार आहेत त्यांच्यामार्फत ही उर्वरित शेतकऱ्यांची ई पीक पाहणी केली जाणार आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना ई पीक पाहणी करायची आहे तर त्यासाठीची जी सुरुवात आहे आज झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या. माहिती आवडल्यास लाईक करा.